या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
गेल्या 30 वर्षात कुणालाच जमलं नाही ते पुष्पा-2 ने करून दाखवलं. अल्लू अर्जुनच्या चित्रपटाची कमाई वाचून थक्क व्हाल. अल्लू अर्जुनचा पुष्पा-2 हा चित्रपट सध्या चांगलाच चर्चेत आहे. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवरचे बरेच रेकॉर्ड मोडले आहेत. या चित्रपटाने दक्षिणात्य सुपरस्टार अल्लू अर्जुनचा पुष्पा-2 हा चित्रपट चर्चेत असून एक महिना उलटून गेला तरी हा चित्रपट अजूनही चित्रपटगृहात चालत आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी रोज अनेक सिनेरसिक चित्रपटगृहात गर्दी करतात. दरम्यान चित्रपट प्रदर्शनाच्या 33व्या दिवशी या चित्रपटाने मोठा विक्रम केला आहे. गेल्या 30 वर्षात कोणाला जमलं नाही ते पुष्पा-2 ने करून दाखवलं आहे. दरम्यानच्या काळात या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवरचे अनेक रेकॉर्ड्स मोडले. या चित्रपटाला आज 33 दिवस झाले आहेत. पुष्पा-2 चित्रपटाच्या निर्मात्यांनी आपल्या इंस्टाग्राम खात्यावर एक पोस्ट शेअर केली. यात निर्मात्यांनी आतापर्यंत किती रुपयांची कमाई केली आहे याची माहिती दिली आहे. या माहितीनुसार पुष्पा-2 या चित्रपटाने जगभरात एकूण 1831 कोटी रुपयांची कमाई केली. बाहुबली या चित्रपटाने याआधी 1788.6 कोटी रुपयांची कमाई केलेली आहे. पुष्पा-2 या चित्रपटाने बाहुबली या चित्रपटाला कमाईच्या बाबतीत मागे टाकले आहे. त्यानंतर हा चित्रपट दंगल या चित्रपटाचा विक्रम मोडण्याच्या तयारीत आहे. पुष्पा-2 या चित्रपटाने आणखी एक विक्रम मोडला आहे, तो म्हणजे हा चित्रपट गेल्या 30 वर्षात सर्वाधिक पाहिलेल्या तिसऱ्या क्रमांकाचा चित्रपट ठरला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.